नमस्कार, Annapurna Recipes चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पालकाची भाजी. कोरडी आणि ओली या दोन्ही भाज्या आज आपण करणार आहोत. त्यासाठी आपण सुरुवातीला पालक घेऊया. मी पालकाच्या दोन जुड्या आणलेल्या आहेत. आता त्याची आपण एक जुडी घेऊया आणि त्याचे एक एक पान असे काढून घेऊया. एक एक पान त्या जुडीतून आपल्याला काढून घ्यायचे आहे. भाजीचे पानं आपण काढताना त्यातील जे खराब पान आहे ते बाजूला काढायचे आणि जे स्वच्छ पान आहेत तेच आपल्याला घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने दोन्ही जुड्या आपल्या तोडून झालेल्या आहेत. दोघांची पानं मी काढून घेतलेले आहे. ते पानं स्वच्छ असे चेक करून घेतलेले आहे. जे चांगले पानं असतील तेच मी राहू दिलेले आहे आणि खराब पानं टाकून दिलेले आहे बाजूला. मीडियम असे काप आपण भाजीचे करून घेतलेले आहे. भाजीला फोडणी देण्यासाठी आपण जिरे घेतलेले आहे, लसूण घेतलेला आहे, धना पावडर घेतलेली आहे, थोडी हळद घेतलेली आहे, जिरा पावडर घेतलेली आहे आणि एक चमचा तिखट घेतलेले आहे. आता ही भाजी मी तीन पाण्याने धुवून घेत आहे, कारण या भाजीचे पानं जरी आपण निवडून घेतलेले आहे तरी देखील भाजीमध्ये माती ही थोडीफार असतेच, त्यामुळे ही तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. अशा प्रकारे आपली भाजी स्वच्छ धुवून झालेली आहे. आता ही दोन जुड्यांची भाजी आहे, दोन जुड्या मी घेतलेल्या आहे, पण त्यातली अर्धी भाजी मी कोरडी करणार आहे आणि अर्धी भाजी ही ओली करून दाखवणार आहे. आता मी कढई ठेवलेली आहे आणि त्यात आपल्याला जेवढे आवश्यक असेल तेवढे त्यात आपण तेल टाकायचे आहे. आणि त्यानंतर थोडे तेल गरम झाल्यानंतर त्यात मी जिरं टाकलेलं आहे. जिरं चांगला तळतळू द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण त्यात लसूण टाकायचं आहे. लसूणचे बारीक बारीक काप मी करून टाकलेले आहे आणि लसूण पण चांगला थोडासा असा लालसर होऊ द्यायचा आहे आपल्याला. त्यात थोडे मी हिंग टाकलेले आहे. हिंग हा पचनासाठी चांगला असतो म्हणून थोडेसे मी हिंग टाकलेला आहे. त्यानंतर मी हळद टाकलेली आहे. त्यानंतर मी थोडी जिरा पावडर टाकली आहे आणि एक चमचा मी तिखट टाकलेले आहे आणि दीड चमचा मी धना पावडर पण त्यात टाकलेली आहे. धना पावडरने आपल्याला ॲसिडिटी होत नाही म्हणून मी जरा जास्तच त्यात धना पावडर टाकत असते भाज्यांमध्ये. आणि त्यानंतर मग मी त्यामध्ये पालक टाकलेली आहे. पालक चांगली अशी हलवून घ्यायची आपल्याला, भांड्यामध्ये आपण हलवून घेऊ. आणि मला ही भाजी रस्सा करायची आहे, त्यामुळे मी त्यात आवश्यकतेनुसार पाणी टाकते आहे.
आणि ह्या भाजीला पाणी देखील सुटते, कारण ही पालेभाजी आहे त्यामुळे तिला पाणी देखील सुटत असते. त्यामुळे आपल्याला आवश्यक असेल, जर रसाभाजी आवश्यक जेवढं आपल्याला हवं असेल तेवढेच आपण त्यात पाणी टाकायचे आहे. त्यानंतर मी या भाजीमध्ये मीठ टाकलेले आहे आणि यात थोडे मी मुगाची डाळ पण टाकलेली आहे. भाजीचा रस्सा हा थोडा त्याने घट्ट होईल त्यामुळे मी यात डाळ टाकत आहे. जर आपल्याला तुरीची डाळ चालत असेल तर तुरीची डाळ पण आपण याच्यात टाकू शकतो. मी मुगाची डाळ यात टाकलेली आहे, कारण मुगाची डाळ पचायला जरा हलकी असते म्हणून मी मुगाची डाळ या भाजीमध्ये टाकलेली आहे. भाजी उकडायला लागली की आपण त्यावर झाकण ठेवायचे आहे, पण झाकण असे पूर्ण झाकायचे नाही आहे, ते थोडे उघडे राहू द्यायचे आहे, कारण जर आपण पूर्ण झाकले तर भाजीवरचं तेल जे आहे ते आपल्याला दिसत नाही, त्यामुळे भा-, झाकण जे आहे ते थोडं उघडं ठेवायचे आहे आणि गॅसची फ्लेम ही कमी करायची आहे. आता आपण झाकण उघडून बघूया भाजी झाली की नाही. आता आपण भाजी चेक करून घेऊ. आधी त्यातली मुगाची डाळ जी आहे ती चेक करून घेऊ, त्याच्यावरून आपल्याला समजेल की भाजी झाली किंवा नाही. तर चमच्यामध्ये अशी भाजी घ्यायची आहे आणि त्यात मुगाची डाळ फक्त आपल्याला दाबून बघायची आहे. आपली भाजी झालेली आहे आता. अशा पद्धतीने आपली ही भाजी तयार झालेली, अतिशय चविष्ट अशी ही भाजी झालेली आहे. आता मी दुसऱ्या शेगडीवरती पुन्हा कढई ठेवलेली आहे. आता आपल्याला कोरडी भाजी करायची आहे, त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल थोडे गरम झाल्यानंतर त्यात मी जिरे टाकलेले आहे. जिरे चांगले आपल्याला तडतडू द्यायचे आहे आणि आता त्यात मी लसूण टाकत आहे. लसूण बारीक करून टाकलेला आहे मी, त्याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे आपल्याला आणि हिंग टाकायचं आहे आपल्याला थोडं. त्यानंतर मी त्यात जिरा पावडर टाकलेली आहे आणि एकच चमचा मी धना पावडर टाकलेली आहे, थोडी पाव चमचा मी हळद टाकलेली आहे आणि अर्धाच चमचा मी तिखट टाकलेले आहे. त्यानंतर मी त्यात पालक टाकते. भाजी आपल्याला जास्त दिसत आहे, परंतु ती झाल्यानंतर, शिजल्यानंतर, पूर्ण झाल्यानंतर एकदम कमी होऊन जाते ती. त्यानंतर मी त्यात थोडी मुगाची डाळ टाकलेली आहे. मुगाची डाळ थोडीशी टाकायची आपल्याला आणि ती मुगाची डाळ धुवून टाकलेली आहे मी स्वच्छ आणि मग टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला त्यात थोडे मीठ टाकायचे आहे. त्यानंतर मी थोडे मीठ टाकते त्याच्यामध्ये आणि चांगले हलवून घ्यायचे आपल्याला. आता मी त्यात थोडे पाणी टाकले आहे, म्हणजे अर्धा ग्लासापेक्षाही कमी पाणी त्यात टाकायचे आपल्याला. भाजीला शिजायला पाणी लागत नाही, पण त्या आपण मुगाची डाळ टाकलेली आहे. मुगाची डाळ ही शिजण्यासाठी जेवढे पाणी आवश्यक असेल तेवढेच आपल्याला त्यात टाकायचे आहे, कारण आपल्याला भाजी ही कोरडी करायची आहे. आणि त्यानंतर मी त्यावर झाकण ठेवलेले आहे.
आता आपण भाजी चेक करून घेऊया, भाजी झाली किंवा नाही ती बघून घेऊ आपण. तर मुगाची डाळ आपण बघून घेऊया. मुगाची डाळ आपली झालेली आहे, म्हणजेच आपली भाजी आता झालेली आहे. अतिशय लुसलुशीत अशी भाजी तयार आहे. अशा पद्धतीने ही भाजी चविष्ट अशी भाजी आपली तयार केलेली आहे आपण. अशा पद्धतीने आपण पालकाच्या दोन पद्धतीने भाज्या केलेल्या आहेत, कारण घरातील आपल्या काही लोकांना कोरडी भाजी आवडते, काहींना ओली भाजी आवडत असते, त्यामुळे ह्या दोन्ही प्रकारच्या भाज्या मी तुम्हाला करून दाखवलेल्या आहेत. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.